मुख्यमंत्री आणि बीडचे पालकमंत्री देवेंद्र फडणवीस आज आष्टी जिल्ह्यामध्ये जाणार आहेत. आष्टी मतदारसंघात कोट्यवधींच्या विकास कामांचं ते भूमिपूजन करणार आहेत. या कार्यक्रमाला विखे पाटील, राम शिंदे, पंकजा मुंडे हे देखील हजर राहतील. तर मुख्यमंत्री झाल्यानंतर आष्टी मतदारसंघात वेगवेगळ्या कामांच्या भूमिपूजनासाठी ते जाणार आहेत. आता पाहूयात या संदर्भात Suresh Dhas यांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली आहे.
या मराठवाड्याला पाणी मिळालं पाहिजे, मराठवाडा सुधारला पाहिजे, मराठवाड्यामध्ये वॉटर ग्रीड झालं पाहिजे, पश्चिम वाहिन्याचं पाणी हे मराठवाड्याच्या तुटीच्या खोऱ्याकडे वळवलं पाहिजे, कृष्णा खोऱ्याचं तेवीस पॉईंट सहासष्ट टी एम सी पाणी मराठवाड्याच्या आमच्या वाट्याचं हक्काचं दिलं पाहिजे. ही सगळी अतिशय उत्तम भावना जर या राज्यामध्ये कोणाची असेल तर ती आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांची आहे. म्हणून आशा ह्या फक्त देवेंद्र फडणवीस साहेबांकडनं आहे.